नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 धडाकेबाज ठळक बातम्या. आजपासून सर्वांना खुशखबर. 25 नोव्हेंबर सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. देशातील लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली. या योजनेअंतर्गत जवळपास राज्यातील 2.5 कोटी महिलांना लाभ मिळालेला आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देणार असल्याची घोषणा सरकारने केली आणि त्याप्रमाणे 5 हप्ते देखील महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. अशातच विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता वाढवून त्यांना 2100 रुपये देण्याची माहिती सरकारने दिली होती आणि आता 2100 रुपयाची अंमलबजावणी 21 एप्रिलपासून करण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला आता मुख्यमंत्रीपदी RSS आणि भाजपकडून हायकमांडची पसंती असल्याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यानंतर अपक्षांचाही फडणवीसांना पाठिंबा आहे. भाजपच्या पाठिंब्यामुळे 4 सहयोगी पक्षातील आमदार निवडून आले. विधानसभेतील नवनिर्वाचित 5 आमदारांचा भाजपला पाठिंबा आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होत आहे. या अधिवेशनात 16 विधेयके मांडली जाणार आहेत. हे अधिवेशन 20 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. हे अधिवेशन अनेक मुद्द्यांवर गाजण्याची शक्यता आहे. यातच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे पडसाद हिवाळी अधिवेशनात उमटणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा हा सोयाबीनचे घटलेले दर हाच होता. निवडणुकीपूर्वी खरोखरच 4000च्या आत असलेले सोयाबीनचे दर शुक्रवारी अचानक 5000च्या वर गेले. शेतकऱ्यांसाठी ही सुखद घटना असली तरी सोयाबीनच्या दराने सत्ताधारी पक्षाच्या नाकी दम आणला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इंडिगो विमान कंपनीकडून पुण्यातून दुबई आणि बँकॉकसाठी थेट विमान सेवा सुरू झाली. दोन्ही विमानांना प्रवाशांचा चांगला प्रतिसाद असल्याचे दिसून आले. बँकॉकसाठी विमानसेवा सुरू झाल्यामुळे पुण्यातून तिसरी आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू झाली आहे.
पुणे विमानतळावरून सध्या सिंगापूर आणि दुबईसाठी विमानसेवा सुरू होती. पण इंडिगोकडून दुबई आणि बँकॉकसाठी विमानसेवा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार दुबईसाठी दररोज मध्यरात्री 12 वाजून 15 मिनिटांनी विमान उड्डाण करेल. ते पहाटे 2 वाजून 15 मिनिटांनी दुबईला पोहोचेल. तर दुबई येथून 5 वाजून 40 मिनिटांनी पुण्यासाठी उड्डाण करेल. ते पुण्यात रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी दाखल होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेना आमदारांची बैठक झाली. या बैठकीत शिवसेनेच्या आमदारांनी एकनाथ शिंदे यांची गटनेतेपदी निवड केली आहे. उदय सामंत यांनी एकनाथ शिंदे यांचे गटनेते पदाचा प्रस्ताव मांडला. त्यानंतर प्रताप सरनाईक यांनी त्याला अनुमोदन दिलं. या बैठकीत 3 ठराव मांडण्यात आले. पहिला ठराव गुलाबराव पाटील यांनी मांडला. दुसरा अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला. त्यानंतर तिसरा ठराव उदय सामंत यांनी मांडला.